सरकार असं आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंचं रक्षण झालं पाहिजे याबद्दल दुमत नाही. हिंदूंना तिथल्या अल्पसंख्याक हिंदू आहेत तिथे, त्याला संरक्षण देण्यासाठी नरेंद्र मोदींनी आपला आंतरराष्ट्रीय प्रभावाचा वापर करून तिथं दबाव आणला पाहिजे आणि तिथं दहशत, भारताची जी काही ताकद, दहशत म्हणण्यापेक्षा जो प्रभाव आहे त्याचा वापर करायला पाहिजे. दुर्दैवानं मला आठवतं की 2012 साली नरेंद्र मोदींचं एक विधान होतं की बांगलादेश में जो हो रहा है उसके ऊपर हमारा कोई नियंत्रण नहीं है. अशी एक क्लिप मी बघितली त्यांची. तीच परिस्थिती आज आहे. बांगलादेशमध्ये इतक्या गोष्टी चालल्या आहेत आणि आपलं काहीच नियंत्रण नाही आहे. तुम्ही 12, 15, 14 वर्षापूर्वी जी भूमिका घेतली ती शेजारच्या राज्यात आणि बांगलादेशसारख्या राज्यामध्ये हिंदू हे सुरक्षित करण्यासाठी आपण काय पावलं उचलतो ह्याचाही विचार केंद्र सरकारने केला पाहिजे. पण ज्यांचं केंद्रात सरकार आहे तीच लोक जर महाराष्ट्रामध्ये निवडणूक तोंडावर आहे म्हणून हिंदू मुस्लिम यांच्यात वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर हे सगळं आता इथून पुढचे 2 महिने जे काय होणार आहे ते मतांचं राजकारण आहे. मतांच्यासाठीच काही दंगे करणं, जातीय तेढ निर्माण करणं, माझे सर्व समाजांना आव्हान आहे की अशा पद्धतीनं भावना चिथावण्याचं काम जर कोण करत असेल तर त्याच्यापासून आपण लांब राहावं. याचा सगळा जो काही निर्णय घेण्याचा आणि हिंदूंचं संरक्षण बांगलादेशमध्ये झालं पाहिजे ही आमची मागणी आहे, पण ते करण्याचा अधिकार आणि ताकद ही भारत सरकारमध्ये, भारत सरकारने ती वापरावी.